खूप दिवसाने आता ट्रेन मध्ये बसायचंय. किती गर्दी आहे. आणि आपण ट्रेन मधून आलो तेव्हा
हो, चेंगरा चेंगरी बाई, धक्का बुक्की नुसती. हा, चालायची गरजच नाही, डायरेक्ट बाहेर.
फक्त उभं राहायचा, बरोबर ढकलतात ती लोक.
हो,
वडापाव, Mumbai चा वडापाव
छान गार झाला नाही.
थंड आहे. आणि इकडे गरमागरम काढतात, तरी पण आम्हाला थंड का दिलं काय माहिती. बोला.
Happy birthday to you.
Happy anniversary.
Anniversary, happy anniversary,
दे, आपण कट करू.
happy anniversary.
Happy anniversary. मी व्हेज कोल्हापुरी बिर्याणी आणि नान मागवले आणि पापड आता आमचा आताच खाऊन झालाय. तर या तुम्ही पण जेवायला या. हाय, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे जयेश साळवी या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललोय मालाडला आणि शॉपिंगला. बोला.
आम्ही शॉपिंगला जात आहोत आता. आम्ही गावा Mumbai ला आलो ना, मग आम्ही आता शॉपिंगला जातोय.
Mumbai ला आलोय शॉपिंगला. हा, थोडी आमची Shopping बाकी राहिली, आम्हाला तिकडे पूर्ण नाही झाली, ती आता आम्ही इथे पूर्ण करायला जातोय. गावाला जायच्या आधी थोडीशी आम्ही जरा Shopping करतोय, मग मालाडला जाऊ. तुम्ही असे सोबत राहा, ठीक आहे. तर हे बघा, आता आम्ही स्टेशनला चाललोय. आवाज नाही ना, ट्रॅफिक आहे जास्त, गाड्यांचं नुसतं हॉर्न Mumbai ला आल्यावरती. ऑटोमधून जात खूप दिवस, खूप महिन्यांनी जातोय मालाडला शॉपिंगला. ते पण सगळ्यांना काय वाटेल ह्या दोघी जणी नुसत्या शॉपिंगच करतात, नुसत्या फिरतच राहतात, पण असं नाही आहे. आता आम्ही फिरायला गेलेलो तिकडे म्हणून तिकडचं मार्केट फिरत होतो, आणि आता इकडे गावी जायचं आहे म्हणजे त्याची खरेदी आहे. बाकी काय आम्ही जास्त फिरत नसतो. तर हे आहे अंधेरीचं मार्केट. मार्केट म्हणजे असंच स्टेशनच्या बाजूची दुकान आहे सगळी. आलेलं आहे अंधेरी स्टेशन. खूप महिन्यानंतर अंधेरीचं स्टेशन बघते. आम्ही तिकीट घेतलं आणि असं आम्ही तिकीट काढलं असतं तर वीस वीस रुपये झाले असते, बट आम्ही तिथे बाहेरून काढला आणि आमचे पंचवीस पंचवीस रुपये घेतले. जाऊ द्या. आणि हा आहे आमचा अंधेरीचं स्टेशन. बोला बोला तुम्ही.
तिचं जास्त तिकीट असेल.
हम्म, जास्त असेल. एसी ट्रेन आहे. आमची ट्रेन आलेली आहे, ही बघा. हो. खूप दिवसाने आता ट्रेन मध्ये बसायचंय.
मलाड मार्केट आहे बघा, किती गर्दी आहे. आणि आपण ट्रेन मधून आलो तेव्हा
हो, चेंगरा चेंगरी बाई, धक्का बुक्की नुसती. हा, चालायची गरजच नाही, डायरेक्ट बाहेर.
फक्त उभं राहायचा, बरोबर ढकलतात ती लोक, काय गरजच नाही.
हो,
आणि आता एवढी गर्दी होती ना, बाप रे, पूर्ण गुदमारलो ना आपण.
पाय लावायची गरजच नाही.
हे बघा,
वाव, मस्त गजर मोठे मोठे
हे आहे मालाड,
मार्केट.
मालाडचं नटराज मार्केट, जिथे बायका शिरल्यानंतर लवकर बाहेर येत नाही. तर इकडे इकडे सगळं भाजीचं आहे, भाजी मार्केट.
काय आवाज बघ.
कोणतीही पण भारी आहे, कलर्स हे आहे, भारी वाटते ना.
नाही. हम्म.
तर आम्ही आता इकडे आलोय, आमची साड्यांची वगैरे शॉपिंग झाली आहे, साड्या वगैरे घेतल्या. खूप दिवसांनी एम एम चा वडापाव खायला आलोय.
नाही खाई नाही काही लई नाही आम्ही.
आणि इकडे चोरांनी पर्स चोरली आणि काहीतरी कागदा बिगदा त्यांच्या पर्स मध्ये टाकून दिली. वडापाव, Mumbai चा वडापाव
छान गार झाला नाही.
थंड आहे. आणि इकडे गरमागरम काढतात तरी पण आम्हाला थंड का दिलं काय माहिती, आधीच काढून ठेवलेले असतील ना ते असतील. तर या तुम्ही वडापाव खायला. तर संध्याकाळ झाली, गर्दी बघा.
दीडशे रुपये पुरा बोलला ना.
सॉरी सॉरी, बघू द्या, झाली ना शॉपिंग?
हो, झाली झाली, चल बाई आता बस.
झाली बाबा, झाली एकदाची शॉपिंग. तर आता आम्ही निघालो रिटर्न.
ती पिशवी एक भेटली असती तर बरा झाला असता.
लवकर आलेलो, लेट झालं.
हे माप हातीत नाही.
गर्दी बघा किती आहे. आता आमची शॉपिंग झाली आणि बघा दमायला झालाय पिशव्या घेऊन घेऊन ना.
मग पिशव्यानेच जमा होतो.
हम्म, पिशवी पिशव्याने दमायला होतं, बरोबर आहे. तर आम्हाला जेवढं दाखवताना आलंय तेवढं आम्ही दाखवलंय, कारण की खूप गर्दी पण होती आणि त्याच्यामध्ये आम्हाला घ्यायचं पण होतं पटापट. Bye bye.
Bye.
Hi guys.
यांची आज Anniversary आहे, पण आम्ही आता ऑनलाईनच साजरी करतोय.
हा, कारण की ना आम्ही आलो कालच आणि आज आमची Anniversary आहे, तर आम्ही जयेशला ऑनलाईन कॉल करू आणि मग आम्ही Anniversary सेलिब्रेशन करू. हे छोटंसंच आमच्या घरातलं सेलिब्रेशन आहे, तर तुम्ही आमच्या सोबत राहा, ठीक आहे? बोला दोन शब्द पोराबद्दल.
कसं कसं वाटलं एक वर्ष?
एक वर्ष मजेत गेली आणि या पहिल्याच अॅनिव्हर्सरीला माझा मुलगा नाही, मला थोडं ब- वाईट वाटतंय, दुःख वाटतंय, पण आता काय विलाज नाही.
हा दुःख. हा हम्म. तर आम्ही का आलो पहिलीच अॅनिव्हर्सरी असून, कारण की आता आमची विजा संपली आणि एक्स्ट्रा विजा लाग लागण्यासाठी खूप परत खटपट करायला झाली असती. मग आम्ही बोललो जाऊ द्या, नंतर तो येणारच आहे एप्रिलला, तर आम्ही तेव्हा सेलिब्रेशन करून टाकू. ठीक आहे, हा मोठं सेलिब्रेशन करू तेव्हा सोबत.
चांगला मोठा करू.
आता आम्ही असंच करतोय घरातल्या घरात. हे बघा, छोटासा आम्ही केक आणलाय. हा बघा, छोटासा केक आणलाय आम्ही, मँगो फ्लेवर.
आम्ही छोटासा कार्यक्रम करतोय, सगळी या केक कापायला आणि केकची मजा घ्यायला या सगळी.
पाया पड, पाया पाय, डोक्या डोका टेक, आशीर्वाद द्या. आता उपडी नाही होत. नको. हा, घ्या. हा, चला चलो, कटिंग कटिंग कटिंग.
ये, ये, ये लवकर ये.
कापा.
हॅपी बर्थडे टू you.
ती बघा तुम्ही,
कुठं आहे
ती काय त्याला चिपकले.
सुरी? कुठं आहे?
ठीक आहे,
खाली पडली.
बोला.
Happy birthday to you.
Happy anniversary.
Anniversary, happy anniversary,
दे, आपण कट करू.
happy anniversary.
Happy anniversary.
पातळ झाला का?
हम्म धर आगे. हो.
नको, बाय बाय. तर तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा.
हाय, नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो आमच्या ब्लॉगमध्ये. सध्या मी तिथे नाही आहे, बट मी ऑनलाईन आहे. सो आज त्या दोघी जणी तिकडे आहेत का, एक दिवस मी ठेवू का नाही शकलो, कारण आमच्या आईची विजा संपली होती आणि मी एक्सटेंड करू नव्हतो करू नाही शकत आहे. सो त्या तिला जावं लागलं उतूला आणि आईसोबत कोणीच नव्हतं, मग काय ऑप्शन नव्हतं माझ्याकडे. ओके, नेक्स्ट टाईम मी जेव्हा येईन एप्रिलमध्ये तेव्हा आम्ही मोठ्या सेलिब्रेशन करू आमच्या ॲनिव्हर्सरीचं. तर Anniversary Celebration करणं एवढं इम्पॉर्टंट नसतं, बट आपण किती दो एकमेकांसोबत स्पेंड वेळ स्पेंड करतो ते इम्पॉर्टंट असतो. तर मला हा शर्ट, जो ब्लॅक शर्ट आहे, तो उतूने मला गिफ्ट केला आहे. सो मला चांगलं दिसतंय. Thank you उतू हे गिफ्ट दिल्याबद्दल. तर ठीक आहे, ते आम्ही एप्रिलमध्ये परत एकदा सेलिब्रेट करू ॲनिव्हर्सरी. आणि हो, असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करत राहा.
माहितीच नाही हो, कधी वर्ष झाला तो समजलाच नाही.
बघता बघता गेला वर्ष.
हम्म, बघता बघता एक वर्ष झाला. हम्म. मग
ठीक आहे. हो,
आम्हाला पण समजला ना. हम्म.
ज्याची जळते त्याला कळत. ठीक आहे. तर आता आम्ही छोटासा से आवाज नसेल येत, आम्ही असं छोटासा सेलिब्रेशन केला आणि निघालो आता बाहेर जेवायला जातोय ना. असंच ट्रीट अॅनिव्हर्सरीची. अंधेरी स्टेशन जवळ आलोय आता मी, हॉटेलला जातोय. छोटासा सेलिब्रेशन आम्ही घरातल्या घरात. पोरगा नाही वाटतंय
चांगला नाही वाटत. माझा सोनू आल्यावर आम्ही चांगला करू.
चांगला करू. हे आम्ही जस्ट असंच केला. अं, थोडासा आता अं, तोच दिवस होता म्हणजे तो परत नाही.
आजचा दिवस उद्या उद्या येणार नाही.
हा, म्हणून आम्ही थोडस असं सेलिब्रेशन केलं. त्याला ऑनलाईन घेतली आम्ही. चला.
आणि ही Mumbai ची ट्रॅफिक, कधी पण या, कधी पण या, Mumbai ची ट्रॅफिक असतेच असते. रात्री या, दिवसा या, इकडे ऑटो दिसणार म्हणजे दिसणार, अशी गर्दी. तर आम्ही इथे आलोय हॉटेल पल्लवी. ते लाईटमुळे जरा फ्लॅश मुळे ला दिसत नाही. आणि इकडे हॉटेल पल्लवी, तिथे आलोय आम्ही आज.
तर माझ्या पन्नासाव्या बर्थडेला इथेच आम्ही जेवायला आलो होतो.
दिसतोय?
आणि
आणि सेम सीट, ह्या सीट वरती, आणि आज आम्हाला हीच सीट भेटली नशिबाने ना.
हो.
Same hotel, same seat. Last time आलेलो आम्ही तेव्हा पण तशी. तेव्हा जयेश पण होता ना?
नाही.
नव्हता तेव्हा पण नव्हता, आता पण नाही आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर आम्ही आत्ताच आलोय, जरा ऑर्डर करतोय काहीतरी, तुम्हाला दाखवतो आम्ही काय मागवलंय मेनू ते. ठीक आहे. तर आता आमचा मेनू ठरतोय काय मागवायचं ते डिसाईड होतंय. हा पूर्ण प्युअर हा चर्चा करतोय.
काय मागवायचा काय मागवायचा आम्ही चर्चा करतोय.
आणि हा हॉटेल पूर्ण, जो पल्लवी हॉटेल आहे तो पूर्ण व्हेज हॉटेल आहे. स्टार्टरमध्ये आम्ही आता पापड मागितलाय. हे बघा, खूप खूप दिवसांनी Mumbai तला म्हणजे हॉटेलमधलं आपलं पापड वगैरे खायला मिळत आहे. तिकडे गेल्यापासून तर काहीच नाही. मी व्हेज कोल्हापुरी बिर्याणी आणि नान मागवलेत आणि पापड आता आमचा आताच खाऊन झालंय. तर या तुम्ही पण जेवायला या, जेवायला या.
तुझ्या बर्थडे Anniversary निमित्त जेवायला या.
Anniversary निमित्त जेवायला या. सकाळी आम्ही मलाडला गेलेलो आणि तिकडे थोडीशी आमची Shopping वगैरे बाकी होती, म्हणजे आता लग्न वगैरे तर साड्या वगैरे पाहिजेत ना, त्याच्यासाठी आम्ही गेलेलो. आणि येईपर्यंत आम्हाला संध्याकाळ झाली, काळोखच झाला आणि खूप गर्दी पण खूप होती. आणि आल्यानंतर आम्ही असं छोटंसं आता सेलिब्रेशन केलं, बाहेर जेवून आलो, एवढंच एकदम छोटंसं. जयेश ना त्याच्यामुळे काय आम्ही केलं नाही. आम्ही घरी आलो जेवून, येताना व्हिडिओ बनवायला भेटली नाही कारण की आम्ही चा-, चालत नाही, रिक्षाने चाललो, पण नाही जमलं. तर कसं वाटलं आमचं छोटंसं सेलिब्रेशन कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
बाय.